मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur कॉलनीमध्ये PL group आयोजित गणेशोत्सव मंडळाची उत्साहामध्ये सांगता. 10 दिवसामध्ये तब्बल 65 प्रमुख पाहुणे, सुमारे 10,000 गणेश भक्तांनी घेतले भगवान खाटूश्याम यांचे दर्शन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्रीयुत प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते दीपक नानाजी लोंढे आणि कार्यकर्त्यांचं यशस्वी आयोजन.
जरूर हमारे गणपति बापा आपके पीछे से जरूर आशीर्वाद देंगे और उन्हीं के आशीर्वाद हमारे पर बने रहे तो अपने सुख समृद्धि हम लोग सबकी होगा. आपस में हम लोग की भाईचारा बने रहेगा और हर समय में दुख में सुख में कहीं हम लोग हर समय सबको मदद करें. और उपस्थित सभी गणेश भक्तों को भी गणपति शिक्षण में मंगल कामना करता हूँ. आपकी कल्याण हो, आपके मन में जो इच्छा हो जरूर आपके गणपति पूरा करें. आणि
वेगवेगळ्या थीम वापरून, वेगवेगळ्या योजना वापरून नाना दरवर्षी आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करत असतात. आनंद वाटतो धीरज भाऊ दरवेळेला इथं आल्यावर, कारण नाना स्वतःच्या खिशातून हा कार्यक्रम करतात, कोणाकडे ते वर्गणी मागत नाही. नाही तर आरतीला बोलवलं की वर्गणी पण द्यावी लागते. तर मी
आज PL ग्रुपने जो आरतीचा मान सन्मान दिला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. खरं तर लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव सुरू केला होता की सर्वांना एकत्रित येण्यासाठी. हा उद्देश इथे खऱ्या अर्थाने सफल होताना दिसतो. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते की ही एकता वर्षानुवर्ष आणि असाच उत्साहाने हा सोहळा चालू राहो.
मंडलेश्वर आखाड्याचे प्रमुख एकदा जोरदार टाळ्याचा गजर.
त्यासाठी तयारी करत असताना अतिशय बिझी शेड्यूल असताना सुद्धा आमच्या शब्दाला किंमत देऊन हे उपस्थित झालेत. जोरदार टाळ्या. वैद्यकीय क्षेत्रातले आम्ही त्यांना कायमस्वरूपी चेअरमन म्हणतो, धनंजय भेळे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेली सर्व टीम ही आपण आलात. आम्हाला अभिमान आहे की इथं राजकारण नाही, डावपेच नाही, काही नाही, काही. हा देखावा ज्वलंत आणण्यासाठी माझा मुलगा दीपक नाना लोंढे आणि तिची टीम ही स्वतः राजस्थानला जाऊन आली. देखावा कृतीची ध्वजेपासून सर्व यंत्रणा बघून आली. याचा अर्थ असा हे स्वतः बघतात आणि अनेक भाविकांना प्रत्यक्ष जाता येत नाही काही कारणास्तव, म्हणून त्यांना प्रत्यक्ष देखावा मिळावा आणि तुमच्यासारख्याला सुद्धा महंत तुमच्यासारख्याला इथे येता यावं, धनुषेठ सारख्या माणसाला इथे यावं, ही सर्वांची प्रेरणा होती. महत्वाची बाब विशेष, इथे जेवढा खर्च असतो सातत्यानं पावती पुस्तक नाही, वर्गणी नाही.
स्वागत. तसंच डॉक्टर अमोल पाटील यांचं देखील स्वागत झालंय, त्यांचं देखील स्वागत. त्याचप्रमाणे नागरे बेकर्स तर्फे या ठिकाणी
सर्व धर्म समभाव हा मंत्र नानांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे जपला आहे आणि आपण सर्वांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम श्री गणेश उत्सवाचा आपण साजरा करतो. आणि हे जे संभळ आहे असं वाटायला आम्ही नाचायला चालू करावं काय सगळं, इतकं सुंदर ते नियोजन केलंय नानाजी. तुमच्या सर्व PL ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व मंडळांना आम्ही निगळ परिवाराच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आम्हाला आजचा मान दिला त्याबद्दल मी सर्व मंडळाचे आभार मानतो. आणि
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.